Big boss मराठीच्या सहाव्या पर्वाची दणक्यात सुरुवात झाली आहे. भाऊच्या धक्क्यावर ग्रँड प्रीमियर सोहळा नुकताच पार पडला. यंदाच्या पर्वात कोणते कलाकार सहभागी होणार याबद्दलची उत्सुकता प्रेक्षकांना लागली होती. अशातच आता बिग बॉसच्या घरात एंट्री घेतलेल्या सतरा स्पर्धकांची नावं समोर आली आहेत. यंदा दार उघडणार आणि नशिबाचा खेळ पालटणार अशी बिग बॉस मराठीची थीम आहे आणि त्यानुसार घरात एंट्री घेताना स्पर्धकांना दोनपैकी एका प्रवेशद्वाराची निवड करायची होती. काही स्पर्धकांनी शॉर्टकटचं दार निवडलं तर काहींनी मेहनतीचा मार्ग स्वीकारला. सुरुवातीला बिग बॉस मराठीच्या घरात सुप्रसिद्ध मराठी अभिनेत्री आणि राजकारणात सक्रिय असणारी दीपाली सय्यदची एंट्री झाली. दीपालीनं शॉर्टकटचं दार निवडलं. दीपालीनंतर चला हवा येऊ द्या फेम सागर कारंडेनं एंट्री घेतली आणि सागर कारंडे आणि सचिन कुमावत यांनी मेहनतीचा मार्ग निवडला. पुढे मराठमोळी बॉलिवूड अभिनेत्री सोनाली राऊत आणि लक्ष्मी निवास फेम तन्वी कोलतेनं शॉर्टकटचा मार्ग निवडला. तन्वीसोबत एंट्री करणाऱ्या आयुष संजीवनं मेहनतीचा मार्ग निवडत बिग बॉसच्या घरात एंट्री घेतली. बिग बॉस मराठीच्या सहाव्या पर्वात सहभागी झालेले इतर कलाकार सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर करण सोनावणेनं शॉर्टकटचा मार्ग निवडत एंट्री घेतली. त्याबरोबरच गायिका प्राजक्ता शुक्रे आणि रोडीज गाजवणारी रुचिता जामदारनं शॉर्टकटचा मार्ग निवडत घरात एंट्री घेतली. त्याबरोबरच प्रभू शेळके उर्फ डॉन, अनुश्री माने, राकेश बापट, रोहन भजनकर, दिव्या शिंदे, नृत्यांगना राधा पाटील, ओमकार राऊत आणि विशाल कोटियन यांनी मेहनतीचा मार्ग स्वीकारत बिग बॉस मराठीच्या घरात एंट्री केली आहे. दरम्यान Big boss marathi सहा सुरू झालं असून आता बिग बॉसच्या घरात स्पर्धक काय गोंधळ घालणार, स्पर्धकांचं नशीब कसं पालटणार हे पाहण्यासाठी प्रेक्षक उत्सुक झाले आहेत. पण या सर्वांमध्ये तुमचा आवडता स्पर्धक कोणता, कमेंट करून नक्की सांगा.